जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Mumbai वरून पंढरपूरला जाणारी गाडी नंबर 11027 दादर सेंट्रल सातारा एक्सप्रेस या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर 11027 हे दादर सेंट्रल सातारा एक्सप्रेस आहे. या गाडीचे दुसरे नाव मुंबई पंढरपूर एक्सप्रेस असे आहे. मित्रांनो, ही एक त्रिसाप्ताहिक एक्सप्रेस आहे. ही गाडी प्रत्येक रविवारी, सोमवारी आणि शुक्रवारी दादर सेंट्रलवरून रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी सोडते, तर पंढरपूरला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी पोहोचते. दादर सेंट्रल ते Pandharpur हे 419 किलोमीटरचे अंतर ही गाडी 8 तास 15 मिनिटांमध्ये 13 हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 51 किलोमीटर आहे. आता या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला ICF type rake जोडण्यात येतात. एकूण 14 कोचची ही गाडी आहे. या गाडीला पॅन्ट्री कार, ई केटरिंग अशा सुविधा उपलब्ध नाहीत, पण आपल्याला ऑनबोर्ड केटरिंगची सुविधा उपलब्ध आहे. आता या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास दादर सेंट्रलहून साताऱ्यापर्यंत या गाडीला कल्याण लोकोशेडचा WCM 3 किंवा कल्याण लोकोशेडचा WCM 2 हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. आता मित्रांनो, आपण Mumbai वरून Pandharpur दरम्यान या गाडीचे रेल्वे स्टेशन आणि रेल्वे टायमिंगची माहिती जाणून घेऊया. ही गाडी आठवड्यातून 3 दिवस म्हणजेच प्रत्येक रविवारी, सोमवारी आणि शुक्रवारी दादर सेंट्रलवरून रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी सुटते, तर ठाण्याला ही गाडी रात्री 12 वाजून 23 मिनिटांनी पोहोचते. ठाणे रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन रात्री 12 वाजून 26 मिनिटांनी ही गाडी ठाण्यावरून पुढे कल्याण जंक्शनसाठी निघते. रात्री 12 वाजून 42 मिनिटांनी ही गाडी कल्याण जंक्शनला पोहोचते. कल्याण जंक्शनवरती या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 12 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी कल्याणवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे मध्यरात्री 2 वाजून 15 मिनिटांनी ही गाडी लोणावळ्याला पोहोचते. लोणावळा रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 2 वाजून 17 मिनिटांनी ही गाडी लोणावळ्यावरून पुढे तळेगावसाठी निघते. मध्यरात्री 2 वाजून 38 मिनिटांनी ही गाडी तळेगावला पोहोचते. तळेगाव रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 2 वाजून 40 मिनिटांनी गाडी तळेगाववरून पुढे चिंचवडसाठी निघते. मध्यरात्री 2 वाजून 58 मिनिटांनी गाडी चिंचवडला पोहोचते. चिंचवड रेल्वे स्टेशनवर सुद्धा या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन मध्यरात्री 3 वाजता ही गाडी चिंचवडवरून पुढे पुणे जंक्शनसाठी रवाना होते. मध्यरात्री 3 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी पुणे जंक्शनला पोहोचते. पुणे जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटांचा हॉल्ट आहे. 5 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 3 वाजून 35 मिनिटांनी गाडी पुणे जंक्शनवरून पुढे उरळीसाठी निघते.
पहाटे 4 वाजून 3 मिनिटांनी गाडी उरळीला पोहोचते. उरळी रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 4 वाजून 5 मिनिटांनी गाडी उरळीवरून पुढे केडगावसाठी रवाना होते. पहाटे 4 वाजून 23 मिनिटांनी गाडी केडगावला पोहोचते. या ठिकाणी सुद्धा या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन पहाटे 4 वाजून 25 मिनिटांनी गाडी केडगाववरून पुढे दौंड जंक्शनसाठी निघते. पहाटे 5 वाजता ही गाडी दौंड जंक्शनला पोहोचते. दौंड जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 5 वाजून 5 मिनिटांनी ही गाडी दौंड जंक्शनवरून पुढे भिगवणसाठी निघते. पहाटे 5 वाजून 28 मिनिटांनी गाडी भिगवणला पोहोचते. या ठिकाणी सुद्धा या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 5 वाजून 30 मिनिटांनी गाडी भिगवणवरून पुढे जेऊरसाठी निघते. सकाळी 6 वाजता ही गाडी जेऊरला पोहोचते. या ठिकाणी सुद्धा या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन सकाळी 6 वाजून 2 मिनिटांनी गाडी जेऊरवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे सकाळी 6 वाजून 13 मिनिटांनी गाडी केमला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 6 वाजून 15 मिनिटांनी गाडी केमवरून पुढे कुर्डुवाडी जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी 6 वाजून 50 मिनिटांनी गाडी कुर्डुवाडी जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 15 मिनिटाचा हॉल्ट आहे. या दरम्यान या गाडीचे रेक येथे रिव्हर्स केले जातात. इथून पुढे ही गाडी रिव्हर्स डायरेक्शनला चालते. 15 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी गाडी कुर्डुवाडी जंक्शनवरून पुढे पंढरपूरसाठी रवाना होते. शेवटी 419 किलोमीटरचा प्रवास करत सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी गाडी Pandharpur रेल्वे स्टेशनला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Mumbai वरून पंढरपूरला जाणारी गाडी नंबर 11027 दादर सेंट्रल सातारा एक्सप्रेस या गाडीबद्दल माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.